की रात्री बारा बारा वाजता मी पोस्ट टाकली होती. जसे माझे पण सूत्र आहे, त्या सूत्राकडून मला मी पण उपोषणावर बसणार होती. मला बहुतेक असं वाटलं की मी उपोषण थांबवण्यासाठी, पण मला माहिती मिळाली की नाही, शंभर टक्के राजीनामा होणारच आहे, म्हणे होणार आहे आणि लिहून दिलेला अगोदर, पण लोकांच्या समोर काल येणार होता पण आला नाही. आज सगळ्यांच्या समोर आलेला आहे. आपली जे बात आहे ते खरी ठरली. मोठा नेता आहे आणि त्यांना पाठीशी घालण्याचं काम गेले तीन महिनेपासून चालू आहे आणि आता पण हे लोकांना हे बघायचं होता लोक किती आक्रमक आहे. जसं की मी काल पण माध्यमाशी सांगितलेलं आहे की हे लोकांना फक्त बघायचं आहे कितीपर्यंत हे मुद्दा थांबू शकते, त्यावेळे तोपर्यंत थांबवणार. आणि आज हे जे आहे ते मी एकच म्हणणार आहे की ते राजीनामा नैतिकताच्या आधारावर नाही, हकालपट्टी झालेली आहे.